नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 इंचाच्या बाहीपासून पहा अगदी तुम्हाला पूर्ण उंचीची म्हणजे 15 इंच 16 इंचाची बाही असेल तिथपर्यंत कॅप हाईट किती घ्यायची हे पाहायचं आहे आणि कशी घ्यायची हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मागील एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कॅप हाईट कशी काढायची ब्लाऊजवरती हे सांगितलं होतं, तर पहा काही मैत्रिणींना ते समजलं नाही. तर या इथे पहा हा जो ब्लाऊज आहे, जर तुम्हाला कॅप हाईट ब्लाऊजवरून काढायची असेल म्हणजे जशी आहेच्या तशी कॅप हाईट जर तुम्हाला ठेवायची असेल तर काय करायचं पहा, इथे ब्लाऊजची ही बाही आहे, तर ही बाही जी आहे इथून इथपर्यंत पूर्ण मोजून घ्यायची. समजा आता ही बाही किती आहे हे चेक करूया आधी. तर ही बाही आहे 9.25 इंच. तर कॅप हाईट काढण्यासाठी पहा इथं आपलं हे शिलाई मार्जिन असतं आणि आत आणि ह्याच्या पुढे इकडं 1.5 इंच आपलं हे शिलाई मार्जिन असतं आणि हे फिटिंग असते. तर काय होतं, फिटिंगची लाईन आतमध्ये येते त्यामुळे हे अंतर वाढतं, त्यासाठी आपल्याला इथून हे अंतर मोजायचं नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे सुद्धा अंतर मोजू शकता. म्हणजे पहा हे किती आलं, 6.5 इंच. तर जी उंची आलेली आहे आपली त्यातून हे अंतर जे आहे ते मायनस करायचे आणि जी काही येईल ती कॅप हाईट म्हणून वापरायचं आहे. हे मी मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पण मी ही बाजू सांगितलं नव्हतं. पहा इथे हे बाही जी आहे ती ओपन करायची अशी. तर हा जो भाग आहे पहा इथे पहा किती आलेला आहे 6, आणि हा आपण मोजलेला तेव्हा किती आलाय 6.5 इंच हा भाग जो आहे तो आलेला. तर एवढा अर्धा इंचाचा फरक पडतो, त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, पहा इकडे कमी अंतर असतं आणि इकडे जास्त. पहा हे अंतर जे आहे ते कमी असतंय आणि हे जास्त होतं, त्यासाठी आपल्याला हे फिटिंगचं जे आहे ते अंतर नाही मोजायचं, इथून हे अंतर मोजायचं आहे. तर किती येतंय 6 इंच येते. म्हणजे पहा इथे 0.75 इंच धरा, एक पॉईंटवरती फक्त जास्त आहे, तर 0.75 ते 6 इंच या इथे आलेलं आहे. मग हे अंतर मोजून तुमच्या ब्लाऊजची जी काही बाहीची उंची जी असेल ती मोजायची आणि त्यातून हे मायनस करायचे पहा. आणि बाहीची उंची मोजताना असा ब्लाऊज सरळ करून इथून शिलाई मार्जिन आहे ते सोडून द्यायचं. इथं हे शिलाई मार्जिन आपलं असतं ते आतमध्येच गेलेलं असतं. पूर्ण तयार बाही जी असते ती मोजायची इथून अशी, आणि त्यातून मी मगाशी कसं सांगितलं तुम्हाला मोजायचं ते आतमधलं अंतर मोजून ते तुम्ही मायनस करा. म्हणजे काय होतं आपलं कॅप हाईट तुम्हाला बाहीची जी आहे ती बरोबर सापडते आणि जशी बाही आहे आपल्याला मापाला आलेल्या ब्लाऊजची त्याच पद्धतीची बाही आपली तयार होते पहा.
तर तुम्हाला याविषयी आणखीन डिटेलमध्ये पाहायचं असेल तर आपला व्हिडिओ आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता इथे कॅप हाईट कशी काढायची हे तुम्हाला मी सविस्तरपणे सांगते. आता ही जी बाही आहे आपली ती 3 ते 3.5 इंचाची बाही आहे. तर त्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स करतो. आता समजा तुमची 3 इंचाची बाही असेल तर त्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स केलं तर किती होणार आहे? 4 इंच. तर तुम्हाला पहा त्यावेळेस तुम्हाला वरून खाली अशी इथून जी आपण इथपर्यंत कॅप हाईट घेतो हे अंतर इथून हे, तर त्यावेळेस ते तसं घ्यायचं नाही. 3 ते 3.5 इंचाच्या बाहीला काय असतं पहा, इथलं जे हे अंतर आहे, आता इथे मी हा डायग्राम काढलेला आहे म्हणून हे अंतर जे आहे ते जास्त तुम्हाला आता दिसत असेल, पण 3 ते 3.5 इंचाच्या बाहीमध्ये पहा इथून एवढी अशी छोटीशी बाही असते पहा, इथून एवढी. तर त्यावेळेस हे अंतर जे आहे इथलं ते मोजायला लागतं आपल्याला. इथून इथं हे अंतर मोजायचं नाही, आपल्याला हे जे अंतर आहे ते मोजायचं आहे. आणि आता पहा इथे 3 प्लस 1 इंच इथे झाली ही 4 इंच इथंपर्यंत. तर तुम्ही इथून 3.5 इंच कॅप हाईट घेऊन चालेल का? नाही चालणार, कारण अर्धा इंच फक्त 3 किंवा तुम्ही 3 इंच जरी घेतली तरी पहा किती राहतंय इथं 1 इंच. मग इथे शिलाई मार्जिन अर्धा आणि इथे शिलाई मार्जिन अर्धा, मग इथे तुम्हाला इथं मार्जिन राहणार आहे का? नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथून वरती 1.25 ते 1.5 इंच असं घ्यायचं आहे, म्हणजे हे अंतर राहिलं पाहिजे शिलाई मार्जिन सोडून. तर त्यासाठी 1.75 इंचावरती तुम्ही इथून मार्किंग करा सर्व शिलाई मार्जिन पकडून, आणि मग जी काही राहील इथे वरती ती कॅप हाईट म्हणून वापरा. याने काय होतं, परफेक्ट बाही तयार होते. तर पहा 3 ते 3.5 इंचाच्या बाहीसाठी मी तुम्हाला काय सांगितलं, इथून तुमच्या बाहीचं जे काही अंतर असेल ते मोजा आणि त्यामध्ये 0.75 इंच शिलाई मार्जिन मिक्स करून हे अंतर टाका आणि वर राहील ते आपली कॅप हाईट म्हणून त्याचा वापर होतो. तर इथे ही जी बाही झालेली आपली आहे ती किती इंचाची तयार झाली, 3 ते 3.5 इंच. आता 5 इंच पहा, आता इथे ही जी पूर्ण बाही असणार आहे ही आपली 5 इंच ते 4 इंचाची बाही असणार आहे पूर्ण. मग त्यामध्ये आपण 1 इंच शिलाई मार्जिन मिक्स करून 4 इंचाची बाही जर असेल तर 5 इंच होते. तर तेव्हा मात्र 4 ते 5 इंचाच्या बाहीसाठी तुम्ही कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंच. तेव्हा मात्र तुम्ही इथून इथं जे अंतर असतं ते टाकू शकता. पण 2.5 इंच, 3 इंच, 3.5 इंचाच्या बाहीसाठी तुम्ही या पद्धतीने, मी आता जसं सांगितलं फक्त इथलंच अंतर घ्यायचं हे नाही, त्या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करून पहा, एकदम परफेक्ट बसते. तर मी तुम्हाला इथे सांगते पहा, 2.5, 3 आणि 3.5 इंचाची बाही असते तेव्हा हे जे अंतर आहे, मी अजून एकदा सांगते तुम्हाला, हे जे अंतर आहे ते तुम्ही 1.75 इंच ठेवा, म्हणजे शिवून वगैरे सर्व तिथे 1 ते 1.25 इंच अंतर राहतं, 1 इंच तरी राहतच राहतं. आणि 4 ते 5 इंचाच्या बाहीसाठी इथून कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला 3 इंच.
सर्व साईजमध्ये 3 इंच घ्यायची. आणि 6 इंचाच्या पुढे ते 12 इंचाच्या बाहीपर्यंत पहा मी जी कॅप हाईट घेते. आता इथं ही जी बाहीची उंची आहे ती मोठी झाली तर त्यासाठी कॅप हाईटसुद्धा आपल्याला जास्त घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही इथे कमी घेतली तर इथे जरा घोळ वगैरे येण्याचा प्रॉब्लेम येणार. हा जो आकार इथं आलेला आहे तो तुमचा आकार जो आहे तो इथे येईल असा आणि मग फुगा वगैरे तयार होईल. तर ते तयार होऊ नये म्हणून आपल्याला काय करायचं असतं, कॅप हाईट घ्यायची असते जास्त. आणि परत इथं पहा, इथलं जे अंतर कमी घेतल्यामुळे काय होतं, हे अंतर वाढतं आणि इथे चुन्या तयार होतात काखेमध्ये किंवा दंडामध्ये, इथे सुद्धा अशा चुन्या तयार होतात. तर त्या चुन्या तयार होऊ नये म्हणून आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच. 3.5 इंच जास्तीत जास्त तुम्ही इथे कॅप हाईट घेऊ शकता. आणि याच्या पुढे आता सर्व साईज बघा, 12च्या पुढे या इथे ही सर्व उंची मी दिलेली आहे बाहीची, हे लक्षात घ्या. 12च्या पुढे जर बाही असेल तर कॅप हाईट 4 इंच घ्या. याच्या पुढे जास्त कॅप हाईट घेऊ नका, जास्तीत जास्त 4 इंचापर्यंतच आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला इथं कॅप हाईट किती घ्यायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला या पद्धतीने घ्यायचं नसेल तर ब्लाऊजवरून तुम्हाला मी कॅप हाईट कशी काढायची, म्हणजे बाहीवरून कॅप हाईट कशी काढायची हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर हे स्क्रीनशॉट करून घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या, जास्त काही याचा मोठा चार्ट करण्याची गरज नाही. एवढं तुम्ही एखाद्या नोटबुकमध्ये लिहून ठेवलं तरीही तुम्हाला त्याचा भरपूर असा उपयोग होणार आहे, कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर पहा इथे मी सर्व डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. हा छोटासा व्हिडिओ आपला तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.